रोज सकाळी उठून दुभत्या जनावरांचं शेण आणि धारा काढून नित्यनियमानं दही दूध घेऊन Kolhapur आत नेऊन विकायचं. त्यातून मिळणाऱ्या पैशातून घरातील 7 जणांचा संसार चालवायचा असा त्यांचा दिनक्रम होता. नेहमीप्रमाणे मंगळवारी दुपारी त्या गंगावेशेतील भाजी मार्केटमध्ये दूध दही विकत होत्या. मात्र वडापची गाडी काळ बनून त्यांच्या आयुष्यावर उठली. भरधाव वेगानं आलेल्या वाहनाखाली चिरडून त्या जागीच मृत्युमुखी पडल्या. panhala तालुक्यातील आसुर्ले गावच्या सुशीला कृष्णात पाटील यांचा जीवन प्रवास अपघातामुळे कायमस्वरूपी थांबला. सुशीला आजींच्या अपघाती मृत्यूमुळे परिसरावर अजूनही शोककळा आहे. panhala तालुक्यातील आसुर्ले इथल्या सुशीला कृष्णात पाटील ही 55 वर्षीय महिला मंगळवारी नेहमीप्रमाणे सकाळी दूध दही विक्रीसाठी गंगावेशीतल्या भाजी मार्केटच्या कोपऱ्यावर बसली होती. मात्र भरधाव वेगानं आलेल्या वडापच्या गाडीनं त्यांना जाग्यावरच चिरडलं. या अपघातात डोक्याचा चेंदामेंदा होऊन सुशीला आजीचा जागीच अंत झाला. 40 वर्षांपूर्वी सुशीला यांचा कृष्णात यांच्याशी विवाह झाला होता. 4 दीर आणि भावजईंच्या एकत्र कुटुंबात राहून जिद्दीच्या जोरावर सुशीला यांनी हा संसार फुलवला होता. पती कृष्णात हे गावातीलच दत्तसाखर कारखान्यात कामावर होते. 40 वर्षांपूर्वी पतीला 100 रुपये पगार असताना देखील 2 मुलांचा सांभाळ सुशीला यांनी मोठ्या जिद्दीनं करत पतीला संसारात मोलाची साथ दिली. 4 वर्षांपूर्वी सुशीला यांच्या तरुण मुलाचा अचानक मृत्यू झाला होता. मुलाच्या मृत्यूचं दुःख पचवत त्या संसाराचा गाडा हाकत होत्या. त्यांचं संपूर्ण कुटुंब दह्यादुधाच्या व्यवसायावर चालत असल्यानं सुशीला या कुटुंबाच्या कणा होत्या. 30 वर्षापासून 7 ते 8 म्हशींचा गोठा त्यांनी चालवला होता. दूध डेअरीला न घालता घरच्या घरीच दही, ताक, लोणी बनवायचं आणि एसटीनं Kolhapur आतील टाउन हॉलपासून Sonya Maruti Chowk, Shahupuri, market yard, Tawde hotel, Kanan Nagar, Tarabai park, Gangavesh परिसरात फिरून दूध दही विकायचं हा त्यांचा दिनक्रम होता. वाढत्या वयामुळं फिरून दही विकणं होत नसल्यानं 10 वर्षांपासून त्या गंगावेशमधील बाजारपेठेत दूध, दही आणि देशी कोंबड्यांची अंडी विकत होत्या. मात्र मंगळवारी दुपारी हा संघर्ष कायमचा थांबला. ध्यानीमनी नसताना अचानक सुशीला आजी निघून गेल्यानं लेकीच्या मायेनं जपलेली सून प्रियांका आणि नातवंड रुद्रायणी, आरोही आणि कर्णव आजीची आठवण काढून धाय मोकलून रडत आहेत. दररोज कागदामध्ये गुंडाळून खाऊ आणणारी आजी आता आम्हाला भेटणार नाही असं सांगत 6वीत शिकणाऱ्या रुद्रायणीनं आजीच्या आठवणीनं हंबरडा फोडला. अचानकपणे सोडून गेलेल्या पत्नीच्या विरहानं पती आणि मुलगा दत्ता अक्षरशः बेचैन झालेत.
वाईट वाटण्यासारख्या सगळ्याच गोष्टी आहेत, काय करायचं?
तर आई आमची कमी कमी 35 वर्ष झाले हा व्यवसाय करतात, दह्याचा, दूध आणि लोणी असं विकायचं घरगुती. तर इथं आतापर्यंत जेवढी आईने प्रगती केली ती स्वतः तिने वैयक्तिक केली आहे आणि ती जेवढं पैसा घेऊन ती सगळी मॅनेजमेंट तीच बघायची. किंवा आतापर्यंत जेवढं आम्ही घरबीर बांधलं किंवा जमिनी एकरभर आम्ही विकली, सगळी आईनं स्वतः खरेदी केलेली आहे सगळी.
ते आमचा खूप आधार मोठा होता. त्यांच्याशिवाय आमच्या घरी पानसुद्धा हलत नव्हतं. ते आमच्या कुटुंबाचा कणा होता.
सुशीला यांचे वडील लेकीच्या जाण्यानं अस्वस्थ असून त्यांच्या तोंडून एक शब्द देखील फुटत नाही. सुशीला यांच्या भावाला देखील अश्रू अनावर झालेत. सर्वांची काळजी घेणाऱ्या सुशीला यांच्या अपघाती निधनानं परिसरात हळहळ व्यक्त होतीये.